मंडळी, स्टार प्रवाहवरील प्रेमाची गोष्ट ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. तर या मालिकेत तेजश्री प्रधान आणि राज हंचनाळे यांनी प्रमुख भूमिका साकारल्या आहेत. या मालिकेत आता मोठा ट्विस्ट आल्याचं पाहायला मिळतंय. हर्षवर्धन आणि सावनी यांचं लग्न ठरलेलं आहे, पण हर्षवर्धन हा सावनीशी लग्नगाठ न बांधता एक वेगळाच डाव खेळून तो मुक्ताची बहीण मिहिकासोबत लग्नगाठ बांधतो. लग्ना अगोदर हर्षवर्धन हा मिहिकाला गुंगीचं औषध देतो. हा जो मालिकेतील सीन आहे तो कसा शूट झाला हे या व्हिडिओमध्ये पाहूया. तर प्रेमाची गोष्ट या मालिकेतील हा नवा ट्विस्ट तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की सांगा. यासोबतच या मालिकेत मिहिका हे पात्रसुद्धा बदललेलं आहे.